फ्रेंड्स, Bhakti's kitchen खूप मनापासून स्वागत. तर भरपूर असं शोधल्यानंतर मला असं एक ठिकाण भेटलेलं आहे जिथे तुमच्या घरातले जेवढे काही जुने कपडे, त्याच्यामध्ये चिंध्यांचा सुद्धा समावेश आहे, जे फाटलेले असू दे, जे फेकायचे असू दे, जे तुम्ही असेच फेकता ना त्या कपड्यांवर तुम्हाला मिळणार आहेत पैसे. तर हे बघा, यांच्याकडे ना इथे कपडे आलेले आहेत. तर समजा तुम्ही एक साडी दिली किंवा एक ड्रेस किंवा एक ओढणी जरी दिली तर ते बघून एका नगावर पण तुम्हाला पैसे मिळणार आहेत. किंवा तुमच्याकडे असेच चिंदी किंवा फाटलेले कपडे आहेत जे तुम्ही रद्दीवाल्याकडे किंवा असेच फेकून देणार असाल तर इथे येऊन द्या आणि पैसे घेऊन जा. तो सर प्लीज बताइए आप कैसे, क्या कन्सेप्ट है एक्झॅक्ट?
म्हणजे जसं कपडे बघून आहे, जसं किलोवर पण जातं, नंगावर पण जातं, बघून आहे जसं तसं कपडेवर आहे.
बरोबर बरोबर.
शर्ट, पॅन्ट, साड्या सगळं.
तर आता इथे हे जे कपडे त्या थोडक्यात मला दाखवा ना.
बघा, ही साडी आहे, ही साडीला 10 रुपये आहे.
म्हणजे आता समजा आतून फाटलेली असेल किंवा कलर लागलेला असेल तरी पण तुम्ही
तरी पण त्याला ते ते किलोवर आहे, असं आहे.
असं आहे, बरोबर ना? आणि समजा शर्ट आहेत, पॅन्ट आहेत, लहान मुलांचे कपडे आहेत,
बघा, रेडीमेड शर्टला 10 रुपये आहे, जीन्स पॅन्टला 10, 15, 20 रुपये असं एक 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 नगाला.
एका एका ओके. म्हणजे समजा तुम्ही इथे ना एक जीन्स आणून दिली ना, जरी ती फाटलेली असेल, किती जुनी असेल, तर तुम्ही ती फेकण्यापेक्षा समजा इथे आणून दिली त्या एका जीन्सवर तुम्हाला 10 रुपये मिळणार किंवा एका शर्टवर 10 रुपये मिळणार. किंवा आता समजा हे बघा, इकडे भरपूर असे कपडे आहेत जे रद्दी आहेत, असेच म्हणजे फेकून देण्याचे ह्याचेच आहेत ते, तर ते
बरंच लोक असं असं नवीन नवीन पण बरंच लोक देऊ जातात.
ओके, नवीन नवीन. पण आता समजा यात काय फॉल्ट असेल किंवा नको आहे तुम्हाला घरामध्ये काही कपडे, तर तुम्ही ते इथे देऊ शकता. हे बघा, आता ही साडी आहे, आता तो कुर्ती बघितली तुम्ही, शर्ट वगैरे, तर समजा उस्तरलेत, कलर गेलाय, डाग लागलाय की जे तुम्ही घालूच शकणार नाहीयेत, तर तुम्ही इथे येऊन ना कपडे देऊ शकता आणि त्याच्यावर पैसे घेऊन जाऊ शकता.
ही शर्ट आहे, सगळे आहे, ही सगळे.
तर सर आता समजा भरपूर अशा साड्या असतील जरीवाल्या व्यवस्थित, जरीच्या किंवा खूप जुन्या जुन्या आहेत आणि ज्या घालू शकत नाही, मग त्या समजा आता 10-15 साड्या तुमच्याकडे आणून दिल्या तर साधारण अंदाज द्या ना आम्हाला.
हां हां. जरीच्या साड्या ते बघायला लागेल, ते कसली जरीची आहे की खरी जरी आहे का खोटी जरी आहे, त्याच्यावर आहे.
चेक पण करता मग तुम्ही इथे?
चेक करताना
अच्छा, मग आणि जर ओरिजिनल जरीवाली साडी असेल तर किती देणार?
त्याच्यावर आहे 100, 200, 500, 1000, 2000 असे पण आहे.
असे पण येणार 2000 3000 पण येणार जर जरी ओरिजिनल असेल तर, बरोबर ना?
येणार असेल तरी.
हे बघा, म्हणजे ना इथे चेक, हे बघा हा दगड आहे,
रेड असणार ते डुप्लिकेट आहे, रेड डुप्लिकेट, आणि व्हाईट झालं तर ओरिजिनल.
हा म्हणजे हे बघा ह्याच्यावर ना जरी घासून दाखवणार आहे दगडावर, जर रेड आली ना ती तुमच्या साडीची जरी तर ती डुप्लिकेट आहे, आणि जर पूर्ण अशी व्हाईट आली ना किंवा ग्रे तर ती ओरिजिनल आहे.
बघा, असं इकडे दिसते बघा,
हा दिसते व्हाईटवाली, म्हणजे ती ओरिजिनल आहे.
व्हाईट ओरिजिनल.
मग ओरिजिनल व्हाईट जरीची साडी असेल ना त्याच्यावर तुम्हाला 2000 3000 असे पण पैसे मिळणार, फक्त तुमची जरी साडीची ना ती ओरिजिनल पाहिजे.
जसं
भरलेली व्यवस्थित. आणि जी तुम्हाला घालायचीच नाहीये ना ती साडी, तर तुम्ही म्हणजे जरी चेक करून इथून 2000-3000 रुपये घेऊन जाऊ शकता एका साडीचे, जर जरी ओरिजिनल असेल तर. आणि त्या व्यतिरिक्त जे कबड तुमचं भरलेलं आहे नको त्या कपड्यांनी आणि तुम्हाला फेकूनच द्यायचे आहेत, तर तुम्ही इथे येऊन ते विकू शकता आणि पैसे घेऊन जाऊ शकता. तर मी तुम्हाला ना इथला प्रॉपर ॲड्रेस आणि टायमिंग सांगते. प्रॉपर ॲड्रेस सांगा
सकाळी 11 ते संध्याकाळी 7:20 पर्यंत असतं.
आणि इथला ॲड्रेस सांगा ना प्रॉपर.
BALKRISHNA APARTMENT,
हां, आणि आजूबाजूचं एरियाचं नाव?
Gupte road.
Gupte रोडला बाळकृष्ण अपार्टमेंट. हे बघा, इथून ना एंट्रन्सलाच फर्स्ट शॉपच आहे यांचं. हे बघा, आता आजूबाजूला हे बघा, इकडे हे आहे झेरॉक्सचं शॉप आहे. झेरॉक्सच्या शॉपच्या बाजूलाच हे दादा बसलेले असतात. तर यांच्याकडे किती तुमच्याकडे जुने कपडे असतील, अक्षरशः चिंध्या देखील असतील तरी ते एक्सेप्ट करतायत की आणून द्या फाटलेले कपडे, आम्ही एक्सेप्ट करतो. तर ते नगावर, किलोवर, सर क्विंटल, टनवर पण तुम्ही घेता ना कपडे, म्हणजे भरपूर असतील असे
बरोबर. भरपूर असतं ते टनवर असतं आणि जे आपले ते साधारण कपडे असतात ना ते असं पण घेऊ शकतात.
असे पण देऊ शकतात. जर कोणाकडे समजा टननी तुम्हाला कपडे द्यायचे असतील ना, तर तुम्ही यांच्याकडे म्हणजे कॉन्टॅक्ट करा आणि या इथे. तर हा बघा, अनमोल जुने कपडेवाला, जुने कपडे विकत घेतले जातील. पॅन्ट शर्ट, जरी बॉर्डर, सिंथेटिक साडी, कांजीवरम, टिकी साडी, कॉटन साडी, हे सगळं मिळणार. बुधवारी बंद असतं. आणि हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. हा बघा, हा यांचा बोर्ड आहे. हे बघा, सगळे जुने कपडे इथे घेतले जातील. तर हा शॉप आहे डोंबिवली वेस्टला आहे, गुप्ते रोडला आहे. आणि जर लांबून लांबून समजा तुम्हाला यायचं असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करा किंवा हे घरी येतील का आपण एकदा विचारूया. लांब राहत असेल आणि कोणाला इथे यायला जमणार नाही तर तुम्ही कपडे घरी जाऊन कलेक्ट कराल का?
करेल करेल,
तर किती लांब असू दे करणार, फक्त दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचं आणि कपड्यांची क्वांटिटी जास्त पाहिजे,
करणार करणार. क्वांटिटी जास्त असेल तरीच कलेक्ट करू शकते ना, का नाही करणार
नाही तर नाही करणार. कपड्यांची क्वांटिटी थोडी जास्त पाहिजे. तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही सांगू शकता की किती कपडे आहेत, त्यांना फोटो पाठवू शकता व्हॉट्सअपवर. तर दादा तो नंबर व्हॉट्सअपला आहे ना?
आहे ना.
हां, तर मग व्हॉट्सअपला यांना फोटो पाठवू शकता, तर दादा घरी येऊन कलेक्ट करणार कपडे. जरीची साडीची कन्सेप्ट म्हणजे फक्त ते चेक करणार की जरीची साडी ओरिजिनल आहे की नाही, मग ते ना ते दगडावर चेक करून तुम्हाला सांगणार. तर या इकडे आणि कसं वाटलं व्हिडिओ सांगा मला, आणि इकडे येऊन एक्सपिरियन्स घ्या एकदा, तुम्हाला द्यायचे असेल कपडे तर. हे बघा, ही आहे पूर्ण हे बालकृष्ण अपार्टमेंटच आहे. तर डोंबिवली स्टेशनच्या 2-3 मिनिटावरच आहे. तुम्ही कोणालाही विचारा की
कुलकर्णीच्या समोरच आहे असं सांगा ना, कुलकर्णीच्या समोर
कुठले कुलकर्णीच, हां कुलकर्णीच फूड ब्रदर्स आहेत ना, त्यांच्या अगदी समोरच आहे. हे बघा, हे दादा बसलेले असतात इथे.
असेल त्याला जास्त पैसे येते आणि जुनी ओरिजिनल जर असते 60 वर्षापूर्वीचे ते ओरिजिनल असते.
म्हणजे आपली आजी वगैरे जुन्या बायका ज्या नेसायच्या त्यांची जी जर असते साडीची ती ओरिजिनल असते. आणि पैठणी कोणाकडे असेल ना ओरिजिनल, जी नकोय तुम्हाला आता फाटली वगैरे, तर इथे येऊन द्या, ते जरी चेक करणार त्या दगडावर आणि तुम्हाला पैसे देणार. बरोबर ना दादा?
बरोबर.
जसे कपडे घेतात तसे जुने मोबाईल वगैरे बंद पडलेले, जरी मोबाईलचे दोन तुकडे झालेले असतील तरी मोबाईल यांच्याकडे आणून तुम्ही देऊ शकता. ते GB check करणार फक्त मोबाईलची आणि तसे तुम्हाला पैसे देणार. तर या यांच्याकडे.